तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला haribhaugavate आपणा सर्वांचं या चॅनलवरती स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्हाला अशी इच्छा होती की सर आम्हाला एक सौर पॅनल सविस्तररित्या दाखवा, तर मी तुम्हाला सांगणार आहे की कोण्या कंपनीचं माझ्याकडे सौर पॅनल आहे आणि मी कोणत्या कंपनीचं वापरतोय. तर मित्रांनो, मागे पाहू शकता आपण सौर पॅनल फिटिंग केलेलं आहे हे अशा प्रकारे. तर तुम्हाला देखील सौर पॅनल फिटिंग करायचं असेल आणि तुम्हाला हे लवकरात लवकर मिळवायचं असेल त्यासाठी काय करावं लागणार आहे मी तुम्हाला सविस्तर डिटेल्स सांगणार आहे. अनेक शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत सौर पॅनलसाठी, म्हणजे कुसुमसाठी बी अर्ज केलेले आहेत आणि मागेल त्यालासाठी पण अर्ज केलेले आहेत. तर काही लोकांचे अर्ज मंजूर देखील झालेले आहेत. तर ज्या शेतकऱ्यांचे अर्ज मंजूर झाले आहेत त्यांनी काय करायचं मी तुम्हाला सांगतो. ज्या शेतकऱ्यांचे अर्ज मंजूर झाले आहेत म्हणजे कुसुममध्ये, त्यांनी ऑनलाईन पेमेंट करून घ्या. ज्यांनी मागेल त्यालामध्ये ज्यांनी अर्ज भरले आहेत त्यांना देखील पेमेंटचं ऑप्शन आले आहे, त्यांनी देखील पेमेंट भरून घ्या. पेमेंट भरल्यानंतर कंपनी निवडायचं जे ऑप्शन असतं आहे ते कंपनी निवडून तुम्ही सिलेक्शन करून घ्या, म्हणजेच वेंडर सिलेक्शन. वेंडर सिलेक्शन झाल्यानंतर तुमच्या शेतामध्ये अशा प्रकारे पॅनल बसवलं जातं. त्या अगोदर तुमचा एक सर्वे केला जातो लाईनमॅनचा. तो सर्वे झाल्यानंतर अशा प्रकारे पॅनल बसवण्यात येतं. आता पॅनल कशा प्रकारे आहे, कोण्या कंपनीचा आहे मी तुम्हाला दाखवतो. सर्वप्रथम पाहू शकता की अशा प्रकारे स्टार्टर आहे. हे आहे स्टार्टर. 3 HPचा आपला पंप आहे आणि स्टार्टर आहे. याला चालू करण्यासाठी तुम्ही पाहू शकता खालून एक बटन दिलेलं आहे. हे बटन पाहू शकता. हे इथं एक ऑन ऑफचं स्विच आहे, इथून तुम्ही मोटर चालू बंद करू शकता. आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायचं आहे की इथं जे लाईट आहे हे तुम्हाला इकडून दाखवतो. आता सध्या पाहू शकता की आपण मोटर ऑन करू शकतो. आता सध्या मोटर ऑफ आहे. चालू केल्यानंतर आपली लगेच मोटर चालू होते. चालू करायचं बटन पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारे आपण मोटर ऑन ऑफ करू शकतो. इथं स्विच आहे म्हणजे बटन आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण ह्याला अलीकडं जर दाबलं तर आपलं लगेच मोटर चालू होते. खाली अशा प्रकारे फिटिंग केलेली आहे पाहू शकता. आणि हे पाईप असतो आणि अशा प्रकारे अँगल वगैरे असतात. आणि मित्रांनो, तुम्हाला देखील अशा प्रकारे पंप मिळू शकतो, म्हणजे सोलर पंप. हे अशा प्रकारे पॅनल आहेत. आपला हा पंप 3 HPचा आहे आणि किती पॅनल आहेत तुम्हाला दाखवतो. सर्वप्रथम पाहू शकता 1 2 3 3 आणि 3 2 6, 6 पॅनल आपल्याला मिळालेले आहेत. हा पंप आपण बोरवरती फिटिंग केलेला आहे. पाहू शकता इथं बोर आहे आणि हे बोरचं कनेक्शन आपण याला दिलेलं आहे. आता तिथं ऑन केलं की आपली ही पाईपलाईन लगेच चालू होती, मोटर चालू होती. यामध्ये मोटर टाकलेली आहे आणि कोण्या कंपनीची आहे मी तुम्हाला दाखवतो. ही जी मोटर आहे ही GK कंपनीची आहे, पाहू शकता. अशा प्रकारे हे पॅनल आहे. तुम्हाला देखील लवकरात लवकर हा पंप मिळवायचा असेल तर तुम्ही लगेच पेमेंट करून घ्या. पेमेंट केल्यानंतर कंपनी सिलेक्ट करा. कंपनी सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला सर्वे केला जातो, तो सर्वे करून घ्या. सर्वे केल्यानंतर तुमचं लगेच पंप बसवला जातो. तर मिनिमम तुम्हाला हा टायमिंग 3 ते 4 महिने लागू शकतो. अशा प्रकारे तुमचा हा पंप बसवला जाऊ शकतो. व्यतिरिक्त तुम्हाला काय माहिती पाहिजे असल्यास तुम्ही कमेंट करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.